You're watching Ahmednagar City Channel.
आत्ताच्या घडीची मोठी बातमी. नगर शहरात संभाजीनगर महामार्गावर भीषण अपघात, अपघातात एकाचा मृत्यू. दिनांक 21 नोव्हेंबर 2024 रोजी दुपारी 2:30 ते 3च्या दरम्यान नगर संभाजीनगर महामार्गावर गजराज नगरमध्ये भीषण अपघात झालाय. फारुख करीम शेख हे आपल्या टू व्हीलरवर घरी जात असताना गजराज नगरजवळ एका डंपरने मागून जोरात धडक दिली. या अपघातात फारुख करीम शेख हे गंभीर जखमी झाले. त्यांना उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलं, मात्र उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला. पुढील तपास पोलीस करत आहेत.
माझं नाव वाहिद शेख. हे रुग्ण माझे मामा होते. हे दुपारी 2:30-3च्या दरम्यान कामाला जात असताना एक ढंपरवाल्याने त्यांना उडवलं. हे राहणार गजराजनगरचे. आम्ही त्यांना तत्काळ कळमकर हॉस्पिटलमध्ये घेऊन गेलो. तिथं उपचार केले. त्यानंतर तिथून तत्काळ साईदीप हॉस्पिटलमध्ये हलवण्यात आलं. त्यानंतर डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केलं.